एक लग्न प्रेमकहाणी भाग पन्नास. अहो अहो उठा ना, अहो उठा ना, किती उशीर झाले मी तुम्हाला आवाज देत आहे, तुम्ही उठणार आहात की नाही? अवनी बराच उशीर झाले सिद्धार्थला उठवण्याचा प्रयत्न करत होती, पण सिद्धार्थ फक्त दोन मिनिटे थांब, दोन मिनिटे थांब म्हणून आणखीनच जास्त झोपत होता. अहो तुम्हाला आज काय झालेलं आहे? प्लीज तुम्ही उठा ना. अवनी थांब ना गं, आज मला का तू एवढ्या लवकर उठवत आहेस? अहो आधी तुम्ही उठा. अवनी सिद्धार्थचा हात ओढतच त्याला उठवू लागते. अगं अवनी हळूहळू हळू, माझ्या बेबीला त्रास होईल ना. सिद्धार्थ उठतच प्रेमाने अवनीच्या पोटाला मिठी मारत बोलतो. ते सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी हसते आणि बोलते, हो मी तुमच्या बेबीची अगदी चांगल्या पद्धतीने काळजी घेतच आहे, पण तुम्ही आधी उठा बघू बरं, पटकन उठा आणि पटकन अंघोळ करून बाहेर या. हो अवनी जातो ना गं, पण आज तू रोजच्यापेक्षा जास्त घाई का करत आहेस? रोजच्याप्रमाणेच मी उठत असतो ना वेळेवरती, मग आज मला तू एवढ्या लवकर का उठवत आहेस? सिद्धार्थ अवनीकडे बघून बोलतो. ते सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी हसते आणि सिद्धार्थच्या केसांवर प्रेमाने हात फिरवत बोलते, आहे काहीतरी स्पेशल, तुम्ही उठा बघू लवकर. अवनी काय स्पेशल आहे ते तरी मला आधी समजू दे, सांग बरं काय स्पेशल आहे? हे बघा, आज ना पूर्ण दिवस तुम्ही फक्त माझ्यासोबतच घालवणार आहात. आज तुम्ही अजिबात ऑफिसला जायचं नाही. का? मी का ऑफिसला जायचं नाही? काय काम आहे का तुझं महत्त्वाचं म्हणून मी घरी बसायचं? अहो विसरलात का तुम्ही, आज तुमचा बड्डे आहे ना. अवनी बड्डे आपण रात्री सेलिब्रेट केलेला आहे ना, आणि तू इतकं गोड मला सरप्राईजसुद्धा दिलेला आहेस. सिद्धार्थ हसत बोलतो आणि अवनीच्या पोटावरती ओठ टेकवतो. हो ते तर झालं, पण अजून बड्डेचा दिवस संपलेला नाही ना, आजचा पूर्ण दिवस अजूनही बाकी आहे. मग मॅडम आज काय करायचं आहे? बड्डे म्हणजे इतकं काय मोठं आहे आणि ऑफिसमध्ये खूप सारी महत्त्वाची कामंसुद्धा आहेत, त्यामुळे अवनी मला ऑफिसला जायलाच हवं. तुला तर माहिती आहे ना ऑफिस देखील ऑफिसमध्ये सुद्धा देखील किती कामं असतात, उगीच मला सुट्टी घ्यायला लावू नकोस. अहो तुम्ही आज ऑफिसला जाणार नाही म्हणजे नाही, हे फायनल आहे बघा, आणि हे मिस्टर सिद्धार्थ देशमुख यांच्या मिसेसनं ठरवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या मिसेसचं ऐकावंच लागेल. अच्छा, पण हे सगळं ठरवण्यामागचं कारण काय आहे ते तरी मला आधी समजू दे, मग मी सुट्टी घ्यायची की नाही हा विचार करेन. नाही, तुम्हाला कारण वगैरे आत्ता तरी काहीच समजणार नाही. तुम्ही उठून लवकर फ्रेश व्हा आणि खाली नाश्ता करायला या.
अवनी, पण मी सुट्टी का घ्यायची आहे? अहो किती प्रश्न विचारता हो, सगळं काही सांगते मी. तुम्ही विकी भाऊजींना कॉल करा आणि सांगा की आज तुम्ही ऑफिसला येणार नाही. एक काम करते, तुम्ही सांगण्यापेक्षा ना मीच विकी भाऊजींना कॉल करून सांगते. अवनी पटकन विकीला कॉल करू लागते. थांब थांब अवनी, एवढी काय घाई आहे, मी करतो ना कॉल, तू जास्त स्ट्रेस नको घेऊ. बघा हां, तुम्ही नक्की आज सुट्टी घेणार आहात ना? जर तुम्ही सुट्टी नाही घेतली तर मी तुमच्याशी बोलणार नाही हां. हो गं बाई, मी सुट्टी घेतो, बस खुश? हो खूप खुश. अवनी सिद्धार्थला मिठी मारत बोलते. पण मग आज माझ्या बायकोने नक्की काय प्लॅन केलेला आहे ते तरी मला समजेल का? अहो तुम्हाला काय दमधीर आहे की नाही? मी सांगेन ना तुम्हाला सगळं, तुम्ही आधी उठा बरं आणि लवकर आंघोळ करून बाहेर या. अवनी सिद्धार्थला बाथरूममध्ये ढकलू लागते. सिद्धार्थसुद्धा हसतच बाथरूममध्ये जातो. तोपर्यंत अवनी सुद्धा इकडे सिद्धार्थ बाथरूममध्ये गेलेला आहे तोपर्यंत रूम आवरून घेते. सिद्धार्थ अंगावरती फक्त टॉवेल गुंडाळून बाहेर येतो आणि मागून अवनीला मिठी मारतो. बायको, आता तरी ही सगळं काही कामं करायची बंद कर ना. तू अशी कामं करत राहिलीस तर आपल्या बेबीला त्रास होईल ना. अहो नॉर्मल मी फक्त काम करत आहे, इतकं काम केलं तरी चालतं बरं का. मला काय लगेच नववा महिना लागला नाही. आणि जेवढं शक्य आहे तेवढी हालचाल होणंसुद्धा गरजेचं आहे. आणि जेवढं शक्य आहे जमतं तेवढं मी करत ते. हो पण काय गरज आहे का? आपल्या घरी एवढे सर्वंट आहेत ना, मेड आहेत, ते त्यांची कामं करतात ना. घरातल्या माणसांना काही समजत नाही, मला समजत नाही तुम्ही त्यांचे कामसुद्धा तुम्हीच का करत असता? अहो मग काय करायचे तुम्हीच सांगा, घरी बसून ना खूप कंटाळा येत असतो. हो अवनी, पण आता तू आपल्या बेबीची काळजीसुद्धा घ्यायला हवीस ना. अहो मी आपल्या बेबीची काळजी घेत आहे, तुम्हाला काय एवढी काळजी करू, चला बरं पटकन आवरा. अवनी सिद्धार्थला पटकन आवरायला सांगते आणि दोघेही आवरून खाली येतात. तेच खाली सगळेजण डायनिंग टेबलवरती बसून नाश्त्याची तयारी झालेलीच होती आणि सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले होते. सिद्धार्थ, आज तुला ऑफिसला जायचं नाही का रे? आज तू बरा लेट खाली आलेला आहेस. आजी सिद्धार्थकडे बघत बोलतात. तेच आजींचे बोलणे ऐकून सिद्धार्थ बोलतो, नाही आजी, मी आज ऑफिसला नाही जाणार. तेच सिद्धार्थचे बोलणे ऐकून आश्चर्याने निशा बोलते, का रे बाई? बाई आज तू नक्की ठीक तरी आहेस ना? तुला काही ताप वगैरे आला नाही ना? चक्क आज तू ऑफिसला जात नाहीस? थांब हं, मी बाहेर जाऊन बघून येते सूर्य नक्की कोणत्या दिशेला उगवलेला आहे. तसं काही नाही, ते मी असंच आज सुट्टी काढलेली आहे, सिद्धार्थ बोलतो. ओ मला आत्ता समजले, असंच म्हणजे नक्की का? आज प्लॅनिंग तुझं आणि वहिनीचं काहीतरी आहे वाटतं, हो ना वहिनी? निशा हसतच अवनीकडे बघत बोलते.
करा करा, खूप एन्जॉय करा. हेच तर दिवस असतात ना, त्यामुळे मस्त बाहेर जाऊन फिरून या. आणि भाई आज तर तुझा बड्डेसुद्धा आहे, तर दोघांनी एकमेकांसोबत वेळसुद्धा घालवा. तेच सिद्धार्थची मॉम बोलते, सिद्धार्थ तू ऑफिसमुळे अवनीला वेळ तर देतच नाहीस, आज तरी बिचारीला वेळ दे. आता ती दोन जीवांची आहे, तिची काळजी घेणं तुझं कर्तव्य आहे. तुला मी काल रात्री सांगितले आहे ना? हो मॉम, मी घेईन तिची काळजी. अवनी बाळ, तू का उभी आहेस? नाश्ता करायला बस ना. आता अजिबात तब्येतीकडे दुर्लक्ष करायचं नाही बरं का. वेळेवरती जेवायचं, वेळेवरती नाश्ता करायचा. आणि काय रे सिद्धार्थ, स्वतः मात्र चेअरवरती नाश्ता करायला बसलेला आहेस आणि बायकोला बसायला कोण सांगायचं? सिद्ध आजी बोलतात. ते सिद्धार्थ त्याचा चेहरा बारीक करतो आणि बोलतो, सॉरी सॉरी. तेच अवनी हसतच पटकन सिद्धार्थच्या बाजूच्या चेअरवरती बसते आणि सगळेजण नाश्ता करू लागतात. अवनी, हे घे, तू हा ना शिरा खा. आज हे मी टेस्टी चांगलं सूप बनवलेलं आहे, तुझ्या तब्येतीसाठी सुद्धा हे चांगलं आहे, त्यामुळे तू हे सुद्धा पी. सिद्धार्थची मॉम बोलते. आई, एवढं सगळं मला नाही जाणार, अवनी चेहरा बारीक करत बोलते. अवनी बाळ, आता अजिबात असलं काही बोलायचं नाही बरं का. आम्ही जेवढे देऊ तेवढं सगळं काही खायचं. काय रे सिद्धार्थ, बरोबर बोलते ना मी? आजी बोलतात. हो अवनी, तू हे सगळं काही संपवायचं आहे सगळं, सिद्धार्थसुद्धा बोलतो. अवनीची सगळेजण खूपच काळजी करत होते. अवनीलासुद्धा ते खूप छान वाटत होतं. सगळेजण नाश्ता करतात आणि परत सिद्धार्थ आणि अवनी रूममध्ये जाऊन आवरून परत खाली येतात. खाली सगळेजण हॉलमध्ये बसलेले होते. वनिता आणि सिद्धार्थची मॉम किचनमध्ये काम करत होत्या. सिद्धार्थ, तुम्ही बाहेर जात आहात का? हो आजी, बोल ना, काय झाले? काही नाही झाले, पण अवनी तू दुपारी काय खाणार आहेस? पाण्याची बॉटल तू सोबत घेतलेली आहेस की नाहीस? बाहेर कोणतंही पाणी पिऊ नकोस बरं का. सिद्धार्थ, तिला जर भूक लागली तर तू तिला फ्रूट्स वगैरे देत जा, फ्रूट्स वगैरे जवळ ठेव आणि कार नीट ड्राईव्ह कर, अजिबात फास्ट कार ड्रायव्हिंग करायची नाही, समजलं काय? आजी एकावरती एक ऑर्डर फक्त सिद्धार्थला देत होत्या. तेच सिद्धार्थ हसतो आणि बोलतो, हो हो आजी, मला सगळं काही तुझं समजलेलं आहे. मी तुझ्या सुनेची नीट काळजी घेईन, डोंट वरी. त्या सिद्धार्थची मॉम किचनमधूनच सिद्धार्थला आवाज देते, सिद्धार्थ. ते सिद्धार्थ किचनकडे बघतो आणि बोलतो, आता कोणता नवीन आदेश तुम्हाला आता देणार आहेस? अरे आदेश वगैरे काही नाही रे, पण अवनीची काळजी भेर घे बरं का. आई बोलल्या तसं तिला कधीही भूक लागू शकते, त्यामुळे तिला फ्रूट्स वगैरे दे, जवळच फ्रूट्स ठेव. हो का मॉम, आणखीन काही तुमचं आहे का? एक काम करूया, तुम्हीसुद्धा सगळेजण आमच्यासोबत चला ना, तुम्हीच अवनीची माझ्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने काळजी घ्याल. नको नको रे बाबा, आम्ही तुमच्या दोघांमध्ये कबाब में हड्डी नको, आजी हसत बोलतात.
बरं जावा तुम्ही दोघे, तुम्हाला उशीर होईल आणि घरीसुद्धा लवकर या बरं का, रात्री सिद्धार्थच्या बड्डेची पार्टी आहे, ऑफिसमधले सगळे लोक येणार आहेत, सिद्धार्थचे डॅड बोलतात. सिद्धार्थ आणि अवनी दोघेही बाहेर जातात. सिद्धार्थ ड्रायव्हिंग सीटवरती बसतो, अवनी त्याच्या बाजूच्या सीटवरती बसते. बोला मॅडम, आता कुठे जायचं आहे? तुम्ही तर मला लवकर उठवून तयार व्हायला सांगितलं, नाश्ता करायला सांगितलं, पण आता तरी सांगा कुठे आपल्याला जायचं आहे? हो हो सांगेन ना, पण तुम्ही आधी गाडी तरी स्टार्ट करा ना. अगं अवनी, कुठे जायचं आहे हे तरी मला समजायला हवं ना, म्हणजे मी त्या दिशेला आपली गाडी घेऊन जाईन. फक्त गाडी स्टार्ट करून काय उपयोग, कुठे जायचं हे तरी माहिती पाहिजे ना. अहो मी तुम्हाला सगळं काही सांगते, तुम्ही चला तरी, मी फक्त लेफ्ट राईट म्हणत जाईन, तुम्ही मी म्हणेल तेच करा. ओके मॅडम चालेल, तुम्ही म्हणाल तसं, सिद्धार्थ हसत बोलतो आणि गाडी स्टार्ट करतो. अवनी त्याला कुठे जायचं आहे, काय करायचं आहे हे सगळं काही सांगत होती. काही वेळाने एका ठिकाणी गाडी थांबते. हे काय, आपण कुठे आलेलो आहोत? हे तर मूवी थिएटर आहे ना? सिद्धार्थ अवनीकडे बघत बोलतो. हो, आपण आता मूवी बघायचा आहे, अवनी हसत बोलते. रिअली? सिद्धार्थ आश्चर्याने बोलतो. हो, यात आश्चर्य करण्यासारखं काय आहे? अवनी तुम्हाला मूवी बघण्यासाठी इकडे आणलेली आहेस का? अहो तुम्ही गप्प बसा, पटकन चला आत. अवनी सिद्धार्थला आतमध्ये घेऊन जाते. सिद्धार्थला खरं तर मूवी वगैरे बघण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता, पण अवनीसाठी तो सुद्धा आतमध्ये जातो. एक रोमॅन्टिक मूवी होता, दोघेही मूवी बघत होते. आधीमध्ये सिद्धार्थ मात्र अवनीकडेच लक्ष देत होता. मूवी बघून झाल्यानंतर अवनी सिद्धार्थला एका दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाते. आता कुठे जायचे आहे? नक्कीच तुम्हाला तो शॉपिंगला घेऊन जात असणार ना, हो ना? सिद्धार्थ अवनीकडे बघत बोलतो. अहो तुम्ही फक्त गप्प बसा आणि मी म्हणेल तेच करा, तुम्ही चला तरी. अवनी आणि सिद्धार्थ एका ठिकाणी थांबतात. ते दोघेही आता एका आश्रमामध्ये आलेले होते. अवनीला बघताच खूप मुले दीदी दीदी म्हणून ओरडतच बाहेर येतात. अवनी सगळ्यांकडे आनंदाने बघते आणि मिठी मारते. सगळ्यांना ती एक एक करून चॉकलेट्स वाटू लागते. सिद्धार्थसुद्धा हसतच त्या मुलांकडे बघत होता. त्यालासुद्धा ते खूप छान वाटत होतं. न कळतपणे या लहान मुलांना बघून त्याला त्याच्या होणाऱ्या बाळाची आठवण आलेली होती. त्याचं बाळसुद्धा असंच असेल, असंच ते अवनीजवळ येईल, दोघंही त्या बाळावरती खूप प्रेम करतील, असा बराच विचार त्याच्या मनामध्ये येऊ लागतो. लिली, हे कोण आहेत? एक लहान मुलगी अवनीला विचारते. हे ना हे, अवनी विचार करत होती तेवढा सिद्धार्थ त्यांच्या जवळ येतो आणि बोलतो, मी तुझ्या दीदीचा नवरा आहे.
लिलू, तू लग्न केलंस? ती लहान मुलगी तिच्या बोबड्या आवाजात बोलते. का, दीदीने लग्न केलं आणि तुला नाही का सांगितलं? सिद्धार्थसुद्धा तसेच बोलतो. नाही सांगितलं. लिली, तू मला का नाही सांगितलं? सॉरी पिल्लू, अवनी तिचे कान पकडत बोलते. सिद्धार्थसुद्धा त्या मुलीला स्वतःच्या जवळ घेतो. हे क्युटी पाय, तुझं नाव काय आहे? सिद्धार्थ तिला उचलून घेतच बोलतो. तेच ती तिच्या बोबड्या आवाजात बोलते, माझं नाव शिया आहे. अरे वा, छान आहे की नाव. हो, मला तातू बोलला तुझं नाव अवली लिलीने ठेवलं आहे. सिद्धार्थ अवनीकडे बघतो तर अवनी मानेने हो म्हणून बोलते. सिया, तुला माहिती आहे, आता ना तुझ्यासोबत खेळायला आणखीन एक लहान बाळ येणार आहे. सी सिद्धार्थाचे बोलणे ऐकून सिया आनंदाने नाचू लागते. ये ये, कुठे आहे ते बाल? मला बालाला बघायचं आहे. सिद्धार्थ सियाचा हात अवनीच्या पोटावरती ठेवतो आणि तिच्याकडे बघत बोलतो, इथं आहे ते बाळ. सियासुद्धा त्या पोटावरती हात ठेवून बोलते, इथे आहे बाला, बाला बाहेर आहे ना, मला तुझ्याशी खेळायचं आहे. सियाचे बोलणे ऐकून अवनी आणि सिद्धार्थ दोघेही हसू लागतात. बाळा, हे बाळ ना थोड्या दिवसांनी बाहेर येईल, मग ते ना तुझ्यासोबत खेळेल. मग आता नाही का येणार? सिया निरागसपणे विचारते. नाही, आता नाही येणार, पण थोड्या दिवसांनी नक्की येईन, मग तुझ्या तूच याच्यासोबत खेळ. ये ए चालेल. सिद्धार्थ सिया आनंदाने बोलत ती पळत पळतच आश्रमामध्ये ओरडतच बाल येणार बाल येणार म्हणून जाऊ लागते. दोघेही आतमध्ये आश्रमाला भेट देतात. सिद्धार्थ आणि अवनी आतमध्ये जातात तर आतमध्ये सुद्धा पूर्ण आश्रम खूप छान पद्धतीने सजवला गेलेला होता. सिद्धार्थ समोरचा नजारा बघून खूपच आश्चर्यचकित होतो, कारण लहान मुलांनी खूप छान पद्धतीने इतकं छान डेकोरेशन केलेलं होतं. सिद्धार्थ आल्याबरोबर सगळी काही लहान मुले जोरजोरात ओरडतात, happy birthday to you, happy birthday Siddharth दादा, thank you, thank you so much. सिद्धार्थसुद्धा सगळ्या मुलांना मिठीमध्ये घेत बोलतो. सगळी मुली हातामधले फुगे घेऊन उभे होते. अहो, इथे उभा राहा. अवनी त्याला टेबलजवळ उभा राहायला सांगते. टेबलवरती एक लहानसा केक होता. आश्रममधल्या काकू येऊन सिद्धार्थला ओवाळतात, सिद्धार्थचे औक्षण करतात. सगळी लहान मुलेसुद्धा सिद्धार्थचे औक्षण करतात. त्याच्या परीने ते छोटे छोटे गिफ्ट सिद्धार्थला देत होते. सगळ्यांनी स्वतःच्या हाताने तयार करून एखादी वस्तू दिलेली होती, तर कोणी लहानसं स्वतःच्या हाताने तयार करून केलेलं ग्रीटिंग कार्ड ते सिद्धार्थला देत होते.
सिद्धार्थ हसतच केक कट करतो. सगळे मुले happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Siddharth दादा म्हणून ओरडू लागतात. सिद्धार्थ केकचा एक पीस पहिल्यांदा त्या लाडक्या सियाला भरवतो. सियासुद्धा तिच्या त्या नाजूकशा हाताने सिद्धार्थला केक भरवते. त्यानंतर सिद्धार्थ सगळ्याच लहान मुलांना केक भरवू लागतो. आज सिद्धार्थचा वाढदिवस होता म्हणून सगळ्या काही आश्रमात मिठाई, स्वीट्स, त्या लहान मुलांना गरजेचे कपडे, वेगवेगळ्या वस्तू सगळं काही लहान मुलांना वाटलं जातं. तर लहान मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून इकडे सिद्धार्थसुद्धा खूप खुश होता. त्याला आतून खूप छान वाटत होतं. दोघेही आश्रमाला भेट दिल्यानंतर तिथून निघून जातात. दोघेही परत गाडीमध्ये बसतात. Avani, thank you so much, तू मला इथे घेऊन आलीस. अहो खरं तर सॉरी, मी तुमच्यासाठी इतकं मोठं काही प्लॅनिंग केलं नाही, पण मला जसं जमेल तसं मला तुमच्यासोबत वेळ घालवायचा होता. अवनी, महागडे गिफ्ट देऊन, महागड्या गोष्टी करून, महागडे डेकोरेशन करून बर्थडे कधीही सेलिब्रेट होत नाही, त्यामध्ये फक्त पैसा जातो. पण आज खऱ्या अर्थाने मी तुझ्यामुळे बर्थडे खरा सेलिब्रेट केला. आजपर्यंत मी असा बर्थडे कधीच सेलिब्रेट केला नाही. हा मी बर्थडे सेलिब्रेट करत होतो पण पैसे उधळून, त्यामध्ये फारसा असा आनंद मिळत नव्हता. पण आज त्या मुलांचा आनंद बघून मला जो आनंद मिळालेला आहे ना, तो खरंच मी शब्दात नाही सांगू शकत. अहो, ती मुले ना आईवडिलांशिवाय वाढलेली आहेत. तुम्हाला माहिती आहे, सियाना खूप लहान होती, अगदी एका महिन्याची असेल बघा ती. ती रोडवरती मला सापडलेली होती, म्हणूनच मी सियाला या आश्रमामध्ये घेऊन आले. तेव्हापासून सिया माझी खूप लाडकी आहे. काकूंनीच मला तिचं नाव ठेवायचा अधिकार दिला, म्हणून मी तिचे नाव सिया ठेवले. सियाला मी लहानपणापासूनच बघत आहे. ती एक महिन्याची पोर आईबाबाविना वाढलेली आहे. तिला आईवडिलांचं प्रेम तर कधीच मिळालं नाही. हो हो पण आश्रमातल्या काकूंनी शक्य होईल तितकं आश्रमातल्या मुलांना खूप प्रेम दिलं. मला जास्तीत जास्त सियाकडे बघितल्यानंतर ना खूप वाईट वाटतं. सियाकडे बघितल्यानंतर मला माझा भूतकाळ आठवतो. तिच्या चेहऱ्याकडे बघितलं की मला लहानपणीचा माझा चेहरा आठवतो. अहो खरंच आईवडिलांशिवाय जगणं खरंच खूप कठीण असतं. खरं तर मला सियाला घरी घेऊन जायची इच्छा होती, पण मी त्यावेळी अविनाश बाबांकडे राहत होते आणि सीमा आईला तर हे अजिबात आवडलं नसतं. मी त्या घरात राहत होते हेच तिला आवडत नव्हतं. कधी कधी ती अविनाश बाबांना बोलायची, ही सावत्र मुलगी आहे, तुम्ही मांडलेली मुलगी आहे, मग मी जर सियाला घरी घेऊन गेले असते तर तिलासुद्धा ते प्रेम मिळालंच नसतं. मी काही वेळासाठी ना डिप्रेशनमध्ये गेलेले होते. मला कसं जगायचं हे समजत नव्हतं, पण तरीही मी कधीच धीर सोडला नाही. तीच वेळ सियावर येऊ नये असं मला वाटत होतं, म्हणून मी तिला या चांगल्या आश्रमात ठेवण्याचा निर्णय घेतला.
तिथे तरी तिला माझ्यासारखे काही ऐकून घ्यावे लागणार नाही याची मला पूर्णपणे खात्री होती. या आश्रमातल्या काकू आहेत ना, त्या लहान मुलांची एकदम आपल्या पोटच्या गोळ्यासारखीच खूप काळजी घेत असतात. हो अवनी, तू जो काही निर्णय घेतलास ना तो अगदी योग्य होता. आणि खरंच ही मुले खूप निरागस आहेत गं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मानतात. त्यांच्यामुळे जगण्याला एक नवीन दिशा मिळते. Once again thank you so much Avani. आज मी तुझ्यामुळे इतका छान बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. खरं तर बड्डे असला की घरातले सगळे काही आश्रमाला भेट देत असतात, पण इतका आनंद मला आत्तापर्यंत कधीच झाला नाही. अहो, माझ्याकडून जितकं शक्य झालं तितकं मी केलं आहे. अवनी, पण ही तयारी तू कधी केलीस? म्हणजे आश्रमात माझा बड्डे आहे कसे समजले? आणि लहान मुलांनी इतके छान मला गिफ्ट दिले हे त्यांनी कधी केलं होतं? अहो, मी कालच इथे आलेले होते. ते मी कालच लहान मुलांना हे सगळं काही सांगितलं होतं. माझ्या मदतीने त्या मुलांना मी जे काही सुचल ते सांगितलं आणि त्याने ते केलं. आणि मी सुद्धा लहान मुलांच्या मदतीने हे डेकोरेशन केलं होतं. तुम्हाला आवडलं ना? हो अवनी, खूप आवडलं. बरं चला आता घरी जाऊया. घरचेसुद्धा आपली वाट बघत असतील ना? आता संध्याकाळसुद्धा होत आलेली आहे आणि तुमच्या बड्डेची पार्टीसुद्धा आहे ना? हो, जाऊया. सिद्धार्थ हसत बोलतो आणि गाडी स्टार्ट करतो. सिद्धार्थ आणि अवनी दोघेही घरी पोहोचतात. रात्री सिद्धार्थच्या घरी सिद्धार्थच्या बड्डेची मोठी पार्टी होती. त्यामुळे घरामध्ये सगळी काही तयारी त्याची सुरू होती. आधी सगळी काही ऑलरेडी तयार झालेलीच होती. सिद्धार्थने सुद्धा छान व्हाईट कलरचा शर्ट, त्यावरती ब्लॅक सूट घातलेला होता. तर अवनीने पिंक कलरची शिफॉनची साडी नेसलेली होती. खाली सगळे ऑफिसमधले मोठमोठे बिझनेसमॅन आलेले होते. ऑफिसमधलेच एम्प्लॉईज आलेले होते. बरेच जण रिलेटिव्हसुद्धा आलेले होते. सिद्धार्थ आणि अवनी वरून खाली येतात. सगळ्यांच्या नजरा दोघांवरती जातात. दोघे अगदी क्यूट कपल दिसत होते. सगळेजण त्यांचे खूप कौतुक करत होते. सिद्धार्थ त्याच्या फॅमिलीसोबत केक कट करतो. सगळेजण पार्टी एन्जॉय करू लागतात. प्रत्येकजण सिद्धार्थला विश करत होते, त्याला गिफ्ट देत होते. आज तर सिद्धार्थ ऑफिसलाच गेला नव्हता, त्यामुळे ऑफिसमधल्यांना सुद्धा सिद्धार्थला विश करता आलेले नव्हते. सगळेजण सिद्धार्थला विश करत होते. Congratulation Mister and Missus Deshmukh. एक आवाज ऐकून सिद्धार्थ आणि अवनी पाठीमागे वळून बघतात आणि त्या व्यक्तीला बघून अवनी पटकन जाऊन मिठी मारते, कारण अंजली आणि जयसुद्धा सिद्धार्थच्या बड्डे पार्टीसाठी तिथे आलेले होते. दादा, तू तू कधी इथे आलास? अवनी आनंदाने बोलते. हे काय, आत्ताच आलेलो आहे. माझ्या बहिणीला माझी काळजीसुद्धा नाही, आठवणसुद्धा येत नाही. मग म्हटलं आपणच आपल्या जिजूच्या बड्डेला जावावं. खरं तर हे इन्व्हिटेशन आमच्या जिजूंनी दिलेलं आहे बरं का, तू नाहीच दिलं.
सॉरी सॉरी दादा, पण कोणीतरी इन्व्हिटेशन दिलेलीच होते ना? हो, सिद्धार्थकडून मला तुझं इन्व्हिटेशन मिळाले, पण तू एक मात्र गोष्ट मला सांगायची विसरलीस, ती मला मात्र दुसरीकडूनच समजली. जयचे बोलणे ऐकून अवनी विचार करत बोलते, कोणती दादा, अशी कोणती गोष्ट मी विसरली आहे? अवनी, मी आता मामा होणार आहे आणि तू मला हे सांगितलं सुद्धा नाहीस. मला ना तुझा राग आलेला आहे. जय मुद्दामच रागात बोलतो. हो, मलासुद्धा तुझा राग आलेला आहे. अंजलीसुद्धा लगेचच बोलते. तेच अवनीसुद्धा बोलते, सॉरी सॉरी, खरंच सॉरी. ते ना परत त्यांचा बड्डे होता, या सगळ्या घाई गडबडीत मी हे सगळं काही विसरूनच गेले. अवनी छोटासा चेहरा करत बोलते. अवनीचा चेहरा बघून जय आणि अंजली हसू लागतात. जय प्रेमाने अवनीच्या गालावरून हात फिरत बोलतो, it's okay माझ्या बच्चा, आता माझ्या बच्च्याला बच्चा होणार आहे. खरंच मी खूप खुश आहे. माझी अवनी आता मोठी झालेली आहे आणि मी तर मामा होणार आहे. ही फिलिंगच ना माझ्यासाठी खूप मोठी आहे. जय आणि अंजली सिद्धार्थ आणि अवनी या दोघांनाही कॉंग्रॅच्युलेशन बोलतात आणि दोघांनाही सिद्धार्थच्या बड्डेचं सुद्धा आणि या एका मोठ्या गुड न्यूजचं सुद्धा गिफ्ट देतात. पण अजूनही ही बातमी जास्त कोणालाही सांगितलेली नव्हती, कारण घरच्यांनीच सांगितलेलं होतं की तीन महिन्यांपर्यंत ही बातमी थोडीशी घरातल्या घरातच राहू दे. जसं की म्हणतात ना, नजर लागते. ओटी भरणीचा कार्यक्रम झाल्यानंतरच, म्हणजे चोर ओटीचा कार्यक्रम झाल्यानंतरच ही बातमी बाहेर सांगायची असं सिद्धार्थच्या मॉमने आजीनी सांगितलेलं होतं. त्यामुळे ही बातमी घरच्या घरीच ठेवली जाते. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. बघूया आता आपला सिद्धार्थ अवनीची प्रेग्नेन्सीमध्ये किती काळजी करतो, ओव्हर काळजी करतो, कमी काळजी करतो की खूप छान पद्धतीने काळजी करतो, बघूया पुढच्या भागात. पुढचा भागसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे कथेवरती असंच भरभरून प्रेम करत राहा. आणि आता ही कथा हळूहळू संपत आण येणार आहे, त्यामुळे या कथेबरोबरच आणखीन एक नवीन कथा, खूप छान मस्त रोमॅन्टिक अशी कथा तुमच्या लवकरच भेटीला येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अपडेट्स येत राहतील, नोटिफिकेशन्स येत राहतील. Bye, take care, good night.